एका खाजगी शाळेत सुमारे 100 विद्यार्थिनींचे शर्ट काढण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. याशिवाय आणखी धक्कादायक बाब म्हणजे विद्यार्थिनींना समोर उभं करण्यात आलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना 9 जानेवारी रोजी झारखंडमधील धनबादमध्ये घडली होती. 11वी आणि 10वीच्या विद्यार्थिनींच्या अंतिम परीक्षेपूर्वी बोर्डाच्या पूर्वपरीक्षा सुरू होत्या. परीक्षेच्या शेवटच्या दिवशी आता पुन्हा शाळेत एकत्र भेटता येणार नाही यासाठी मुलींनी एकमेकींच्या शर्टवर निरोपाचा संदेश लिहून ती आठवण जतन करण्यासाठी पेन डे साजरा केला. मुलींनी हे कृत्य केल्यानं शाळेचे प्रिन्सिपल संतप्त झाले. त्यांनी सुमारे 100 विद्यार्थिनींचे शर्ट काढल्याचा आरोप आहे. त्यांना शर्टशिवाय घरी जाण्याची परवानगी होती. मुली ब्लेझरमध्येच घरी पोहोचल्या. धनबादच्या जिल्हाधिकारी माधवी मिश्रा यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी एक समिती स्थापन करून तपासाचे आदेश दिले. 11वीच्या मुलींना 10वीच्या विद्यार्थिनींना शर्ट काढायला लावल्याचा आरोप पालकांनी केलाय. अनेक मुली शर्टशिवाय फक्त ब्लेझर घालून घरी पोहोचल्या आणि खूप रडल्या. ही घटना दुर्दैवी आणि लज्जास्पद आहे.